उबाठा गटाला राज्यातून पुन्हा एक मोठा धक्का. उबाठा गटाच्या राज्यभरातील विविध पदाधिकाऱ्यांनी काल शिंदे यांच्या उपस्थितीत भगवा झेंडा हाती घेत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. उबाठा गटातील नवी मुंबई, पालघर, मुरबाड, धुळे शहर, धुळे ग्रामीण, साक्री, परभणी येथील विविध पदाधिकाऱ्यांनी काल ठाण्यातील आनंदाश्रमात येऊन शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी शिंदेंनी या सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार राजेंद्र गावित, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव आणि उत्तर महाराष्ट्र संपर्कप्रमुख भाऊ चौधरी, माजी नगरसेवक राम रेपाळे, नवी मुंबई महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले, पालघरचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे, उपनेते ज्योती मेहरे, जिल्हा संघटिका वैदेही वाढाण, उपनगराध्यक्ष उत्तम घरत आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेनेला विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळेच राज्यभरातून पक्षात येण्यासाठी कार्यकर्त्यांचा ओघ सुरू झाला असून त्यामुळेच राज्यभरातील अनेक पदाधिकाऱ्यांचे आता पक्षप्रवेश होत असून ही संख्या वाढत जाणार असल्याचे स्पष्ट केले.
संपूर्णपणे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये उबाठा हा विषय संपणार आहे. माननीय आपले मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रथम या ठिकाणी मुरबाडचे प्रवेश आहेत, त्यानंतर पालघर जिल्ह्याचे प्रवेश आहेत, त्यानंतर नवी मुंबईचे प्रवेश आहेत, त्यानंतर धुळे आणि त्यानंतर परभणी असा हा विषय या ठिकाणी प्रवेशाचा आहे. मी प्रथम मुरबाड या ठिकाणचे उबाठाचे सर्व पदाधिकारी आज मदनबुवा नाईक यांच्या संपर्कातून आज शिवसेनेत माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश करतायत, मुख्य प्रवाह सामील होत आहेत. माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज प्रवेश करतायत. त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक विजयानंद माने, मेघाली मधुकर राऊत, मधुकर राऊत माजी नगरसेवक संजय देसाई उपशहर प्रमुख, सुभाषचंद्र दायर विभाग प्रमुख, विभाग अधिकारी समर घोडके, जितेंद्र चौधरी, गौतम बळवंते, निलेश अल्लार, मारुती पाटील, किशोर गाडेकर, राजेश मोरे आणि सर्व उबाठाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश करतात.